श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे kalbhairavjayanti. कालभैरव जयंतीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. kalbhairavjayanti व्रताच्या दिवशी भगवान शंकरांचे रुद्ररूप असलेल्या कालभैरवाची पूजा केली जाते. असे मानले जाते की बाबा कालभैरवाची पूजा केल्याने सर्व प्रकारचे दुःख दूर होतात. कालभैरव देवतांना न्यायाची देवता असे देखील म्हणतात. विशेषतः आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता किंवा आपल्याला जर एखादी नजरबाधा झालेली असेल, साडेसाती मागे लागलेली असेल तर ती दूर होण्यासाठी आपण या दिवशी कालभैरवांची पूजा ही केली पाहिजे. आपल्याला देखील नजरबाधा होत असते किंवा घरामधील एखादी व्यक्ती अशी असते की त्या व्यक्तीने कोणतंही काम हाती घ्या ते व्यवस्थितरित्या पार पडत नाही, त्यामध्ये अनेक अडचणी अडथळे येतात तेव्हा ते काम कुठेतरी पार पडत असतं. तसेच घरामध्ये मुलांचं आजारपण देखील चालू असतं. घरामध्ये आपल्या इतकी संकटं येतात की एक संकट संपलं की दुसरं संकट हे तयारच असतं. मग अशा वेळेस आपली प्रगती देखील पाहिजे तशी होत नाही किंवा आपली एखादी इच्छा आहे ती इच्छा देखील काही केल्या पूर्ण होत नाही. तर आपल्यावरती येणारी सर्व संकटे, दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर करण्यासाठी आपण या दिवशी कोणते उपाय करावे व कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम कालभैरवाय नमः लिहायला विसरू नका. असे मानले जाते की कालभैरवाची पूजा केल्याने मनुष्याला भीतीपासून मुक्ती मिळते. कालभैरवाची पूजा केल्याने नकारात्मक शक्ती, वाईट बाधा आणि भूतपिशाच यांसारख्या समस्यांना कधीच सामोरे जावे लागत नाही. त्यांच्यावरती कालभैरवाची कृपा ही सदैव राहते. कालभैरवाच्या पूजेशिवाय भगवान विश्वनाथाची पूजा अपूर्ण मानली जाते. पंचांगानुसार अष्टमी तिथी 22 नोव्हेंबरला संध्याकाळी 6:07 सुरू होईल, तर ती 23 नोव्हेंबरला संध्याकाळी 7:56 चालू राहील. उदय तिथीनुसार 23 नोव्हेंबरला kalbhairavjayanti आपल्याला साजरी करायची आहे. आता कालभैरव जयंतीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तामध्ये वातावरणामध्ये देखील शांतता असते, त्यामुळे आपण जी काही पूजा करतो त्या पूजेमध्ये देखील आपले मन लागत असते आणि आपण जी काही पूजा करतो, जी काही सेवा करत असतो ती सेवा देखील प्रभावी ठरत असते. त्यामुळे रोज ब्रह्ममुहूर्तावरतीच पूजा करण्याचा प्रयत्न करा. भगवान भोलेनाथांचंच रुद्ररूप हे कालभैरव आहे, त्यामुळे आपल्याला या दिवशी भगवान भोलेनाथांची देखील पूजा करायची आहे. आपण देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपण जो देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करतो तो वेगळा आणि या दिवशी आपल्याला आणखीन एक देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर हा दिवा आपण चौमुखी दिवा प्रज्वलित करावा, ज्याला 4 वाती असतील असा दिवा प्रज्वलित करायचा आहे. मग तुम्ही कणकेचा हा दिवा बनवायचा आहे. कणिक मळत असताना त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं नाही, तर त्यामध्ये हळद टाकायची आहे. असा चौमुखी दिवा या दिवशी देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये आपण काळे तीळ देखील टाकायचे आहे. काळे तीळ टाकत असताना ओम कालभैरवाय नमः, ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे.
आता आपल्या घरामध्ये शिवपिंड असेल तर शिवपिंडीवरती आपण अगोदर शुद्ध जलाने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना देखील तुम्ही ओम कालभैरवाय नमः, ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. त्यानंतर परत तुम्ही पंचामृताने अभिषेक करायचा आहे, परत शुद्ध जलाने अभिषेक करायचा आहे. भगवान शिवशंकरांना ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण कराव्या. आता आपल्याकडे जेवढ्या वस्तू उपलब्ध असतील तेवढ्या वस्तू आपण अर्पण करू शकता. त्यानंतर या दिवशी 11 किंवा 21 बेलपत्र हे भगवान भोलेनाथांना अर्पण करावे. 21 11 बेलपत्र अर्पण करणे शक्य होत नसेल तर एक बेलपत्र घ्यायचं आहे. बेलपत्राला मध्ये होल असेल, छिद्र असेल तर असं बेलपत्र घ्यायचं नाही. बेलपत्र घेतल्यानंतर प्रथम ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आता चंदन हे प्रत्येकाकडेच असते, तर आपण चंदन घ्यायचं आहे आणि आपण या पानावरती ओम नमः शिवाय असं लिहायचं आहे. एका पानावरती ओम, दुसऱ्या पानावरती नमः आणि तिसऱ्या पानावरती आपण चंदनाने शिवाय लिहायचं आहे. आणि हे बेलपत्र तुम्ही भगवान भोलेनाथांना तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती सांगून अर्पण करायचं आहे. किंवा अगदी तुम्ही चंदनाचा टिक्का जरी या पानांवरती लावला तरी पण चालेल. यामुळे आपली इच्छित मनोकामना भगवान भोलेनाथ पूर्ण करतात अशी मान्यता आहे. या दिवशी जर मंदिरामध्ये जाणे शक्य असेल तर आवर्जून भगवान भोलेनाथांच्या मंदिरामध्ये जावे. तिथे आपल्याला अगरबत्ती प्रज्वलित करायची आहे. त्यानंतर ओम नमः शिवाय, ओम कालभैरवाय नमः या दोन्ही मंत्रांचा जप करायचा आहे आणि ही जी काही अगरबत्तीची रक्षा आहे ती आपण आपल्या कपाळाला लावायची आहे. यामुळे आपल्यावरील येणारी सर्व संकटे दूर होतात अशी मान्यता आहे. आता आपण या दिवशी काही उपाय करायचे आहे तर आपल्याला लिंबांचा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. आता आपल्याला 11 लिंबू लागणार आहे. आता लिंब घेताना फारच हिरवी लिंब असतील अशी लिंब आपल्याला घ्यायची नाही किंवा डाग पडलेली लिंब देखील आपल्याला घ्यायची नाही. आता 11 लिंब घेतल्यानंतर ती स्वच्छ धुवायची आहे, त्यानंतर स्वच्छ पुसून घ्यायची आहे किंवा अगदी फक्त स्वच्छ पुसली तरी पण चालेल, कारण की लिंबू हे अनेक ठिकाणाहून येत असतं, त्यामुळे तुम्ही ते स्वच्छ धुवून स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. आता आपल्याला या लिंबांची माळ बनवायची आहे. आपण 11 लिंब घ्यायची आहे. आपण देवघरामध्ये देवापुढं बसायचं आहे. बसताना आसन घेऊन बसावं, तसेच आसन हे काळ्या रंगाचं नसावं याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. आपण एक लिंबू आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि आपल्याला kalbhairavashtak 11 वेळा म्हणायचा आहे. kalbhairavashtak म्हणून झाल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती भैरवनाथांना सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही, मग अभ्यासात असेल किंवा नोकरीमध्ये असेल, घरामध्ये संतानप्राप्ती होत नाही, विवाह हा वेळेवरती जुळून येत नाही किंवा घरामध्ये एखाद्याच्या मागे साडेसाती लागलेली आहे, एडापिडा लागलेली आहे, तर जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने तुम्ही भगवान भोलेनाथांना, कालभैरव बाबांना सांगायचं आहे.
आता त्यानंतर एक लिंबू घेतल्यानंतर आता आपली इच्छा बोलून झाल्यानंतर ते लिंबू आपण प्लेटमध्ये ठेवायचं आहे. परत दुसरं लिंबू आपण आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. परत आपण kalbhairavashtak म्हणायचं आहे. परत आपली इच्छा मनोकामना सांगायची आहे आणि परत ते लिंबू प्लेटमध्ये ठेवायचं आहे. अशाच प्रकारे आपण 11 वेळा kalbhairavashtak म्हणून ती 11 लिंब आपण त्या प्लेटमध्ये ठेवायची आहे. आता ही 11 लिंब प्लेटमध्ये ठेवल्यानंतर आपल्याला याची माळ बनवायची आहे. आता माळ बनवून झाल्यानंतर आपण देवघरामध्ये जो काही दिवा प्रज्वलित केला होता, चौमुखी दिवा प्रज्वलित केला होता, त्या दिव्यामधील थोडंसं तेल ज्या पण व्यक्तीला घरामध्ये नजरबाधा झालेली असेल किंवा एखाद्या व्यक्तीच्या मागे इडापिडा मागे लागलेली असेल किंवा आजारपण झालेले असेल तर त्या व्यक्तीला आपण हे थोडंसं तेल लावायचं आहे. विशेषतः घरामधील लहान मुलांना देखील हे तेल लावू शकता. यामुळे त्यांना कोणतीही नजरबाधा झालेली असेल तर ती नजरबाधा दूर होत असते. मग आपल्या उजव्या हाताचं मधलं बोट आपण त्या दिव्यामध्ये बुडवायचं आहे आणि त्यातील थोडंसं तेल बोटाला लागलं की ते तेल आपण आपल्या दोन्ही कानांना लावायचं आहे किंवा अगदी केसांना जरी हे तेल लावलं तरी पण चालेल. यामुळे आपल्यावरील सर्व संकटे दूर होतात. विशेषतः मुलांना देखील तुम्ही हे तेल लावावं. आता यानंतर ही लिंबाची माळ आपली तयार झालेली आहे. ही लिंबाची माळ घेऊन आपल्याला कालभैरव बाबांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. जिथे पण जवळपास कालभैरव बाबांचं मंदिर असेल तर तिथे आपण जायचं आहे. तिथे गेल्यानंतर आपण एक मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तसेच जर आपण घरी दिवा प्रज्वलित करणार असाल तर त्या दिव्यामध्ये देखील मोहरीचंच तेल हे टाकायचं आहे किंवा तिथे दिवा प्रज्वलित असेल तर त्यामध्ये तुम्ही मोहरीचं तेल टाकू शकता. त्यानंतर आता भैरव बाबांना आपण ही माळ अर्पण करायची आहे. ही माळ त्यांच्या गळ्यामध्ये घालायची आहे. आता तुम्हाला जरी ही माळ घालणे शक्य नसेल तर तिथे पुजारी बाबा असतात, त्यांनी जरी घातली तरी पण चालेल. विशेषतः तुमच्या लहान मुलांना हा उपाय करायला सांगावा. त्यांना ही माळ गळ्यामध्ये भैरव बाबांच्या गळ्यामध्ये घालायला सांगावी. यामुळे त्यांना जर कोणतीही नजरबाधा झालेली असेल, इडापिडा मागे लागलेली असेल तर ती देखील दूर होत असते. आता ही माळ घालत असताना देखील आपण ओम कालभैरवाय नमः, ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. तसेच या दिवशी तुम्ही मंदिरामध्ये 1.25 किलो जिलेबी देखील दान करू शकता. आपण जर अशी जिलेबी दान केली तर आपलं दुर्भाग्य दूर होऊन आपल्याला सौभाग्य प्राप्त होत असतं व आपल्या आयुष्यामध्ये जी काही दुःख चालू आहे, संकटे चालू आहे ते देखील दूर होत असतात. मग ही जिलेबी अगोदर कालभैरव बाबांना ठेवायची आहे. त्यानंतर थोड्या वेळाने ही जिलेबी बाहेरील व्यक्तींना दान करायची आहे. गरीब व गरजू व्यक्तींना देखील ही जिलेबी देऊ शकता. यामुळे आपल्या आयुष्यातील दुःख दारिद्र्य दूर होतं. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.